पैसे मिळालेले नाहीत, अर्ज भरलेत, नीट ऐका, अर्ज भरलेत परंतु पैसे मिळाले नाही, त्यांच्या खात्यावर आम्ही एकोणतीस तारखेला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, काहींच्यावर जुलै ऑगस्टचे आले, त्यांना फक्त सप्टेंबरचे दीड हजार मिळणार. ज्यांना सप्टेंबर जुलै ऑगस्टचे नाही मिळाले त्यांना जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे चार हजार पाचशे रुपये अकाउंटला जाणार. हा शब्द माझा आहे. भाऊबीजेला किंवा रक्षाबंधनला बहीण ज्यावेळेस भावाला ओवाळती आणि बहिणीच्या नात्याने भाऊ ज्यावेळेस तिथं ओवाळणी टाकतो, ती काय परत घ्यायला टाकतो काय? ते बहिणीवर एक प्रेम असतं, बहिणीला पण काही ना काही फुल ना फुलाची पाकळी आधार. हे वर्षानुवर्ष चालत आले. अनेक शाणे आमच्याबद्दल काय म्हणतात, पण आम्ही दोन महिन्याचे डायरेक्ट तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला टाकले. टाकले की नाही? हात वर करा, किती जणांच्या अकाउंटला पैसे आले? बऱ्याच जणांचे आले. राहिलेल्यांच्याही अकाउंटला देणार आहे. तीस सप्टेंबर पर्यंत मुदत आहे. आमची मुलगी आदिती तटकरे मंत्री महिला बाल विकासची, मगाशी संजयने तिचं नाव घेतलं होतं मामानी, तिच्याकडे खातं आहे. ती योजना तिच्या खात्याच्या मार्फत आम्ही राबवतोय. आधार कार्डशी लिंकअप केलंय. मध्ये कुणी गडबड घोटाळा करायला नको, डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला पैसे. घरातल्या दुसऱ्याला काढता येणार नाही, त्या महिलेशिवाय.